मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
या संतांचा महिमा काय वर्णन करू. एक सांगू तुम्हाला संत सज्जन हो, संतांचे अनेक प्रकार आहेत. काही देवमान्य संत असतात, काही लोकमान्य संत असतात. पण लोकमान्य संत, माझं वाक्य महत्वाचं आहे, ऐकून ठेवा, फार गरज आहे म्हणून सांगतो, ध्यानपूर्वक ऐका. फक्त दहा मिनिट कीर्तनाचे राहिलेत, ध्यानपूर्वक ऐका. लोकमान्य संत ते असतात जे लोकांच्या मान्यतेला भुलतात, जे लोकांनी मानल्यानंतर पालखीत बसतात, जे स्वतःला देव समजतात, जे स्वतःची मंदिरं बांधून घेतात, ते लोकमान्य संत असतात. पण एवढं मात्र लक्षात ठेवा, जे देवमान्य संत असतात ते चंद्र सूर्य असेपर्यंत राहतात, आणि जे लोकमान्य संत असतात ते तुरुंगाची हवा खातात. हो, हे विशेष महाराज. म्हणून संत महिमा वर्णू किती, कुणाला संत म्हणा. पहा, संत संत पदाची व्याख्या मी सांगतो, ऐकून ठेवा, ऐकून ठेवा, फार महत्वाचं आहे म्हणून सांगतो. दादा, संत संत तो असतो जो मनामध्ये कधी अहंकार ठेवत नाही, तो खरा संत असतो. ज्याच्या हृदयामध्ये तीळ मात्र अभिमान नसतो, तीळ मात्र अभिमान नसतो. एक दिवस मी फार गोड वाक्य वाचलं, ते वाक्य मी तुम्हाला सांगतो. एकदा एका माणसानं माठाला विचारलं, का रे माठा, तू कालही कालही थंड होता, आजही थंड आहेस, नेहमी थंडच असतोस, काय विशेष आहे? त्यावेळेस माठाने गोड उत्तर दिलं, अरे भल्या माणसा, ऐकून ठेव, ऐकून ठेव, माझा वर्तमान काळ माती आहे, माझा भूतकाळ माती होती आणि माझा भविष्य काळही मातीच असणार आहे, म्हणून मी शांत असतो, म्हणून मी शांत असतो. हे माठानं दिलेलं उत्तर आहे महाराज. तसंच तुमचं आमचं आहे ना, कालही माती होतो, आजही माती आहे आणि उद्याही मातीच असणार आहे आपली आपली. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देता नहीं कोई किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. लक्षात घ्या, आपली माती आहे उद्या. आणि याच्याही पुढचं वाक्य सांगतो. तुम्ही गावरान ज्वारी पाहिली असेल, गावरान ज्वारी अशी वाकलेली असते, त्याची एक जात आहे हॅब्रिड. हॅब्रिड असं तहाट असतं, पण एक लक्षात ठेवा, गावरान ज्वारी शेवटपर्यंत वाकलेली असते आणि हॅब्रिड तहाट असतं. आता पाठीमागं अवकाळी पाऊस झाला ना, अवकाळी पावसात थोबाडावर उलथडून खाली पडतं, ती जात हॅब्रिटाची असते, पण शेवटपर्यंत टिकून राहतं, ती गावरान ज्वारी असते.
किती गोड आहे महाराज. आपण शेतकरी आहोत, बळीराजा आहोत. बळीराजाला काळ्या मातीचं महत्व कळालं पाहिजे, म्हणून हा मातीतला दृष्टांत दिलाय. कारण मातीतली माणसं एक ना एक दिवस मातीतच जात असतात. हे वाक्य फार महत्वाचं आहे. याच्याही पुढचं वाक्य मी बोलतो. संत कुणाला म्हणतात? पहा, संत जे विश्वाकरता स्वतःचा प्रपंच अर्पण करतात त्यांना संत असे म्हणतात. जे विश्वाकरता स्वतःचा प्रपंच अर्पण करतात त्यांना संत असे म्हणतात. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये किती गोड उदाहरणं आहेत. मी फार महत्वाचं उदाहरण सांगतो दादा, माझा शेवटचा दृष्टांत आहे, ध्यान देऊन ऐका. ज्या टायमाला छत्रपतींच्या समोर एक शिवा काशीद नावाचा एक एक सामान्य सेवेकरी महाराजांचा आहे, महाराजांची दाढी करण्याचा योग दररोज त्याच्या नशिबात होता. एक दिवस गेलाय, राजे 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 काय पाहिजे तुम्हाला, तुमची इच्छा काय? राजांच्या मनामध्ये एकच विचार चालू होता, चार महिने झाले, चार महिने झाले पन्हाळगडात अडकलोय, कशी सुटका होईल सिद्धीच्या वेड्यामधून, कशी सुटका करून घेऊ, हा एकच प्रश्न आहे, एकच प्रश्न आहे. महाराज विनंती करतात महाभवानीला, हे महाराष्ट्राची आई तुळजा भवानी माते, शिवरायाच्या कर्तृत्वापाठी तुझे हजारो हात होते. आई आई तूच आहे ग, मला कोण आहे दुसरं सांग ना आई. तूच पाहिले होते या महाराष्ट्राचे हाल, तूच पाहिले होते या महाराष्ट्राचे हाल. अगं मराठ्यांच्याच हातात होती मोगलांची ही ढाल, आई मराठ्यांच्याच हातात होती मोगलांची ही ढाल. आई बाप जायचा रानात, मुलगा जायचा लढायला, बाप जायचा रानात, मुलगा जायचा लढायला. आई बहिणींची आबरू नव्हतं ग त्यावेळी कुणी वाचवायला. आई या कलियुगातही एक चमत्कार झाला, अवघा महाराष्ट्र त्याला शिवयुग बोलला, अवघा महाराष्ट्र त्याला शिवयुग बोलला. आई तू सोडून मला कोण आहेस ग, आई सोडव मला, चार महिने झालोय मी जर इथे अडकलो, अगं कसं होईल माझ्या महाराष्ट्राचं, आई कसं होईल माझ्या स्वराज्याचं. आई या स्वराज्याची राख रांगोळी होताना डोळ्यानं पाहावी लागते. आई ये ना धावून ग, माझ्या राजानं रडावं. त्यावेळेला महाराजांना युक्ती सुचली, शिवा एक करायचंय, करशील का रे? बोला ना राज, अरे तुम्ही बोलून तर पहा राज. एकच करायचंय शिवा. काय करायचं राज? काही नाही करायचं. अरे पालखीमध्ये बसायचं. पालखीत बसायचं? होय पालखीत बसायचं. अंगावरती माझा अंगरखा घालायचा आहे, माझी तलवार हातात घ्यायची आहे, हिंदवी स्वराज्याच्या राजाचा जिरेटोप मस्तकावरती चढवायचा आहे. करशील का रे शिवा? राजे तयार आहे मी. बोला राजा कधी करायचं? पण राजा मला राजा कशा करता बनवताय? राजांना सांगितलं एका पालखीतून तुझी पालखी निघेल, एका बाजूने माझी पालखी निघेल, ज्या बाजूने माझ्या शिवाची पालखी निघेल ती मृत्यूच्या दारात जाईल, आणि ज्या बाजूने माझी पालखी निघेल ती स्वराज्या करता जाईल. बोल शिवा आहे का तयार? शिवानं उत्तर दिला, राजा एवढंच ना, राजा एक बोलू का राजा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे.
जगला पाहिजे, माझा राजा वाचला पाहिजे, बाकी सगळे गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा काय दिलं shivaji राजांना शिवाला? काय द्यावं? मरण दिलं, मरण हसत मुखानं घेतलं, हसत मुखानं. दादा माझ्या राजांसाठी जीव देणारी माणसं फार आहेत. अरे मातीत मरणारे भरपूर असतात पण मातीसाठी मरणारे फार कमी असतात. वीर तानाजी बाजी मुरारबाजी हे मातीसाठी मेले म्हणून आजपर्यंत त्यांची कीर्ती या महाराष्ट्रात अजरामर आहे. आपल्याला कोणी नाही ओळखणार दादा, कारण आपण मातीत मरतो. मातीत मातीत मरू नका, मातीसाठी मरायला शिका, मातीसाठी मरायला शिका. shivaji काशीत बसलेत पालखीत, मृत्यूच्या दरवाजात निघालेत. पालखी एका दरवाजानं निघाली, एका दरवाजानं राजे निघालेत. सिद्धी जोहरच्या समोर शिवा काशीत गेलेत. सिद्धी जोहरच्या समोर शामियान खान्यात आणि ज्या वेळेस शिवा गेलेत आणि शिवाला पाहिलं आणि सिद्धीला राग आला. मा कानामध्ये कुणीतरी सांगितलं हा शिवा नाही, हा शिवा नाही, हे धोका आहे. आणि ज्या वेळेला शिवा काशीदाचा राग यावा, तलवार काढली, आरपार घुसली, रक्ताच्या चळकांड्या उडाल्या. रक्ताच्या चळकांड्यांमध्ये शिवा काशीत खाली पडला. महाराष्ट्रासाठी मेला. मरताना राजाला मुजरा केला, राज येतो आता, येतो आता, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्या. राज येतो आता. या जन्मात इथपर्यंत सेवा घडली. याला म्हणतात संत, याला म्हणतात संत. स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी झाली तरी माझ्या ज्ञानराजानं जगाकरता जगावं, याला म्हणतात संत. स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी झाली तरी माझ्या तुकोबारायानं म्हणावं मी घेईन मी जन्म हे देवा याजसाठी, कशासाठी? तुझी चरण सेवा. हे ऐकणारे देवा, अरे याला म्हणतात संत. अरे देह जावो अथवा राहो आणि पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा, हे माझ्या नामदेवांनी म्हणावं, याला म्हणतात खरे संत. पहा माझ्या माऊलीचा महिमा, संत महिमा वर्णू किती. निर्जीव चालविली भिंती, निर्जीव भिंत माझ्या ज्ञानराजानं चालवली आणि रेड्या मुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. किती गोड वर्णन आहे. शांती रूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, जड मूड उद्धरिले, रेड्या मुखी वेद बोले. तिसरं चरण, तिसरं चरण असं आहे, जडाचा उद्धार माझ्या ज्ञानानं केला, मुढाचा उद्धार केला. चालविले जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. जड भिंत, जड जडाचा उद्धार आणि मुढाचा उद्धार केला. हे आमच्यासारखे विद्यार्थी, आमच्यासारखे मूड महाराज जन, आम्ही मूडच आहोत ना, आम्ही रेडेच आहोत ना, पण आज आमच्यासारख्या रेड्याला ज्ञानराजांनी एवढं मोठं व्यासपीठ निर्माण केलं, हजारो लोक दररोज आमचं कीर्तन ऐकतात. हा उद्धार कुणी केला महाराज? कुणी केला? माझ्या माऊलीनं केला. दादा खरं सांगू का, खरं सांगू का, माझ्या ज्ञानोबरायाचं वर्णन कधीच मुखानं करता येणार नाही. म्हणून तर नारायण महाराज शेवटच्या चरणात
म्हणे रामयाचा नारा, म्हणे रामयाचा नारा.
एकदा टाळी वाजवा मोठ्याने. फार गोड चाल गायले दादा. एक सांगू का दादा, मी तुमच्या समोर कीर्तन करावं एवढं मी लायकीचं नक्कीच नाही आहे, पण पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संते, न हो अंग संग तुटे. एक ऐकून ठेवा दादा, जीवनामध्ये नाही काही करता आलं ना काहीच करू नका बरं. शेवटचं वाक्य बघा तुमच्या हृदयावरती कोरून ठेवा दादा. आयुष्यामध्ये एक करा बघा, आया सो जाएगा राया रंक फकीर, एक दिन तो जाना पड़ेगा, काया कुटिया खाली करना पड़ेगा. अरे सदा न रहेगा, सदा न रहेगा जमाना किसी का, नहीं चाहिए दिल दुखाना किसी का. प्रभु ने बुलाया तो जाना पड़ेगा, वहां न चलेगा बहाना किसी का. सर्वांना जावं लागणार आहे दादा. हे मन मुसाफिर निकलना पडेगा, एक ना एक दिवस तुला जावं लागणार आहे. म्हणून जीवनामध्ये त्या भगवंताला कधी विसरू नका. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम हरी विठ्ठल जय जय.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.